नमस्कार मित्रांनो, मी मेघा पार्शेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर महापरिनिर्वाण दिन याविषयी अतिशय सुंदर भाषण घेऊन आले आहे. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचा दिवस आहे, जो त्यांच्या महान कार्याचा आणि विचारांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. त्यांचे विचार आणि कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात, समतेच्या मार्गावर पुढे जाण्यास शिकवतात. बाबासाहेबांनी आपले जीवन शोषित आणि वंचितासाठी समर्पित केले. त्यांनी संविधानाचा मसुदा तयार करताना समानतेचे तत्त्व ठामपणे मांडले आणि प्रत्येकाला हक्क देण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचे अनुकरण करून समाजातील विषमता दूर करण्याचा प्रयत्न करावा, हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.